महर्षी Karve स्त्री शिक्षण संस्थेच्या वतीनं यंदाच्या वर्षी Baya Karve पुरस्कार मिरा बडवे यांना डॉक्टर बी व्ही गायकवाड यांच्या हस्ते देण्यात आला. या कार्यक्रमास विश्वास देवल, मृणाली चितळे, स्नेहलता सहस्त्रबुद्धे आदी मान्यवर उपस्थित होते. स्मृतिचिन्ह एकावन्न हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. Baya Karve यांच्या नावाने शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलेस Baya Karve हा पुरस्कार देण्यात येतो. यंदाच्या वर्षी मिरा बडवे या मानकरी ठरल्या आहेत. त्यांनी निवांत अंध मुक्त विकास लयाच्या मार्फत सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल गौरवण्यात आले आहे. पुरस्कार्थी मिरा बडवे यावेळी म्हणाल्या की, हा पुरस्कार मिळाल्याने आनंद होत आहे, पण या मुलांमुळे पालकांशी एक नातं निर्माण झालं आहे आणि त्यांच्या घरातील एक सदस्य मला बनवले. या निवांत अंध मुक्त विकास लयात अनेक मुलं शिक्षण घेत असल्याचे बडवे यांनी सांगितलं.
दहावीपर्यंतच्या अंधशाळा सगळ्यांना माहिती आहे. अनेक अंध व्यक्ती उच्च शिक्षण घेऊ शकतात यावर विश्वास असणं हेच निवांताचं वेगळेपण. विंदांनी म्हटलंय, ज्याला बुद्धी आहे तो अंध नाही, पण ज्याला बुद्धी असूनही तो ती वापरत नाही तोच खरं तर. आधी ही अंध व्यक्ती उच्च शिक्षण घेत नव्हत्या का? घेत होत्या ना, पण त्यांचा अनेकांना घरी मायबाप, कुटुंबाचा पाठबळ होतं आणि ते फक्त मुठभरच होते. निवांत मात्र रचलं गेलं.
तर विद्यार्थ्यांनी यावेळी त्यांचे अनुभवी कथन केले. आम्हाला या संस्थेमुळे खूप काही मिळाले आहे. या संस्थेत आल्यापासून शिक्षणासाठी सर्व क्षेत्रांची माहिती मिळण्यास फायदा झाला असल्याची भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.